नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
दोन पोलीस कर्मचारी फरार. दाखल फिर्यादीनुसार कारवाई न करण्यासाठी 20,000 रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवदास चव्हाण आणि शिपाई निलेश थेर हे दोघे जण अद्याप फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दोन शेतकऱ्यांमध्ये झालेल्या वादाच्या प्रकरणात कारवाई न करण्यासाठी तक्रारदारास 20,000 रुपयांची लाच मागितल्याचे 8 मे प्रत्यक्ष रोजी कारवाई दरम्यान ही बाब निष्पन्न झाली आहे. त्यावरून एसीबीने दोघांवरही शहर पोलिसात गुन्हा दाखल केलाय. मात्र त्यांनी याची कुणकुण लागताच दोघेही फरार झालेत. तक्रारदाराचा त्याच्या शेतालगत असलेल्या एका शेतकऱ्याशी किरकोळ कारणावरून वाद झाला. या प्रकरणी परस्परांविरुद्ध दाखल झालेल्या तक्रारींवरून अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिवदास चव्हाण आणि शिपाई निलेश थेर या दोघांनी तक्रारदारास त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन आरोपीवर कारवाई करणे आणि त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल तक्रारीची दखल न घेण्यासाठी त्यांना 20,000 रुपयांची मागणी केली. गुन्हा दाखल झाल्यानंतर हे दोघेही फरार झाले असून त्यांच्या शोधात पोलिसांचे विशेष पथक रवाना करण्यात आले असल्याची माहिती प्राप्त झाली. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.